त्र्यंबकेश्वर तसा हा आदिवासी बहुल भाग म्हणून मानला जातो. याच आदिवासी समाजाची अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या त्र्यंबकेश्वर आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था सोसायटीची चेअरमन नियुक्तीसाठी मंगळवारी दिनांक दहा रोजी निवडणूक निर्णय अधिकारी संजय गायकवाड, संस्थेचे सचिव एकनाथ गुंड यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता संचालक मंडळाची बैठक बोलावण्यात आली. यावेळी चेअरमन पदासाठी बाळू विठोबा गमे यांचा निर्धारित वेळेत अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली असून त्र्यंबकेश्वर तालुक्याचे युवा नेते नवनाथ नाना कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली चेअरमनपदी बाळू विठोबा गमे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थेच्या माजी chairman Vimal Achari, vice chairman Yadav Ranmale, Bandu Korde, Daulat Achari, Vishnu Badade, Gangaram Jhole, Madhav Gund, Khandu Shevre, Navnath Kothule, Chhababai Padekar आदी संचालक मंडळ उपस्थित होते. त्याचप्रमाणे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक युवराज कोठुळे, त्र्यंबकेश्वरचे माजी उपनगराध्यक्ष कैलास नाना चौथे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष बहिरू मुळाने, माजी नगराध्यक्ष पिंटू तुंगार, ज्ञानेश्वर आचारी, पेगलवाडीचे सरपंच विलास आचारी, ग्रामपंचायत सदस्य विजय वायकडे, जगनाचारी विजय मोरतडक, सापगाव सोसायटीचे सचिव रामदास आहेर, काळू बारसकर, संतोष निंबेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. नूतन पदाधिकाऱ्यांचे सहकार क्षेत्रातून अभिनंदन होत आहे.
आमच्या संस्था त्र्यंबक आदिवासी सहकारी संस्था यांच्या चेअरमनपदी बाळू विठोबा गमे यांची आज निवड झाली. त्याबद्दल आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांच्या हातून आमच्या संस्थेचा कारभार चांगला चालेल. जी आमची संस्था आज आर्थिकदृष्ट्या मंदाध्यायीस आलेली आहे, तिची आर्थिक उन्नती शंभर टक्के आमचे चेअरमन साहेब करतील आणि त्यांना आमचं संचालक मंडळ पूर्ण सहकार्य करेल. त्यांना काही अडचणी येतील भविष्यामध्ये, त्याच्या अडचणी सोडवून करण्यासाठी नवनाथ नाना असेल, बंडू कोरडे असतील, मी असेल, दौलत पटे असेल, माजी चेअरमन असतील, आमचे युवराज आप्पा कोटुळे असतील, छोटे साहेब असतील, अलमाळे साहेब असतील, हे सर्व सहकार्य करणार आहेत. आणि भविष्यामध्ये ही संस्था तिची प्रगती आम्ही सर्व युतीनं करू, या ठिकाणी एवढं सांगतो आणि थांबतो.
तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.